आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य सरकारनं स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी प्रक्रियेत आमूलाग्र बदल करून नागरिकांना घरबसल्या ऑनलाईन ई मुद्रांक प्रमाणपत्र मिळण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याबाबतचं महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत मांडलं. त्याला मंजुरी देण्यात आली आहे. नवीन विधेयकानुसार आता कुठेही कधीही ऑनलाईन स्टॅम्प शुल्क भरता येईल. कोणत्याही कार्यालयात न जाता ई मुद्रांक प्रमाणपत्र त्वरित मिळेल. पाचशे रुपये शुल्क कायम असून त्यावर कोणताही अतिरिक्त भार लागणार नाही. याचबरोबर स्टॅम्प पेपर विकत घेण्याचा पर्याय देखील खुलाच राहणार आहे. मृत खातेदारांच्या वारसांना शेतजमिनीशी संबंधित अधिकार सहज आणि वेगानं मिळावेत यासाठी जिवंत सातबारा मोहीम राज्यभर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये मृत खातेदारांची नावं कमी होऊन वारसांच्या नावे सातबारा करण्याची मोहीम राबवण्यात येणार असून राज्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन यात सहभागी व्हावं असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. जिवंत सातबारा मोहिमेबाबत विधानसभेत निवेदन करताना ते बोलत होते. अग्निवीर भरती मेळावा विदर्भातील बुलढाणा जिल्हा वगळता दहा जिल्ह्यांसाठी आयोजित करण्यात येणार असून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. विदर्भातील सर्व जिल्ह्यातील जास्तीत जास्त नवयुवकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन मेजर आनंद पाथरकर, सेना मेडल, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी केलं आहे. ऑनलाईन अर्ज W W W dot join Indian army dot N I C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिनांक चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या जयंती उत्सवाचं सर्व संबंधित यंत्रणांनी नाविन्यपूर्ण संकल्पनांसह उत्कृष्ट नियोजन करण्याचे निर्देश मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी मुंबई इथं दिले. मंत्रालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या तयारीच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. पूर्वी असलेली पत्रकारितेची नीतिमूल्य आज देखील कायम असून तंत्रज्ञानानं पत्रकारितेत गतिमानता आणली असल्याचं प्रतिपादन एबीपी माझा वृत्तवाहिनीच्या कार्यकारी संपादक सरिता कौशिक यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर जनसंवाद विभागाच्या वतीनं जनसंवाद विद्यार्थ्यांशी संवाद या विशेष चर्चासत्राचं आज सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात कौशिक बोलत होत्या. राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या भवितव्याशी निगडीत असलेल्या देवस्थान इनाम जमिनींचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. या जमिनींच्या मालकी हक्कावरून मोठा गोंधळ आहे. याबाबत एक समिती नेमण्यात आली असून या समितीनं आपला अहवाल सादर केल्यानंतर देवस्थान इनाम जमिनींबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.